शब्द घेतो की आपल्या वसमत शहराचं जर नगराध्यक्ष पद हे पहिल्यापासून मनुष्यबानाच आहे शिवसेनेचाच आपला नगराध्यक्ष आलेला आहे याही निमित्ताने सांगतो की आता आपल्यासोबत डॉक्टर मुंडा साहेब सुद्धा आज आलेले आहेत त्यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्या सर्वांना आहे या निमित्तानं आज इथं कॅतमोर साहेब असतील यांच्या स्वरूपात आपल्याला एक देव माणूस म्हणून इथं आपल्या पक्षात आलेला आहे त्यांना आणि इतर सोबत जे काही आपले सहकारी आहेत त्यांना सगळ्यांना विचारात घेऊन हे आपलं नगराध्यक्ष पद परत एकदा आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या नेतृत्वाखाली हे शिवसेनेच्या सोळा ते सतरा जागा जिल्हा परिषदच्या आहेत आपण हे जाहीर व्यासपीठ आहे मी तर हे बोलायला नको परंतु दादा सर्वांची इच्छा आहे की आपण स्वतंत्र निवडणूक लढवली पाहिजे आपल्या या वसपत विधानसभेमध्ये डॉक्टर जयप्रकाशजी मुंजरा साहेब आहेत आणि आम्ही आपल्या नेतृत्वामध्ये ही सर्व निवडणूक लढून जास्तीत जास्त जिल्हा परिषदे जागा निवडून आणण्याचा इथं आपल्याला शब्द देतो आणि नगर परिषद ही आपली नगर परिषदमध्ये सुद्धा आपली चांगली परिस्थिती आहे इथं राजू पवार असतील मनोज भाऊ चव्हाण असतील अरुणजी तोतला असतील आणि सर्वच ज्ञानुभाऊ दलाल असतील यांच्यासारखे अनुभव अनुभवी सर्व शिवसैनिक जुने शिवसैनिक हा आपल्यासोबत आहेत या निमित्तानं या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या नेतृत्वाखाली ही निवडणूक सुद्धा आपण स्वतःच्या कर्तृत्वावर आपल्या नेतृत्वाखाली स्वतंत्र लढवावी अशी मी आता आपल्याला विनंती करतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने तो उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र